या कार्यक्रमाविषयी काय वाटतं सर, तुम्ही काय सांगाल?
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने सलग 18 तास अभ्यासाचा उपक्रम मुखेड नगरीमध्ये या विभागाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, पोलीस स्टेशनचे PI Laxmanji केंद्रे साहेब आणि शिक्षण विभागाकडून कैलासजी होंदरणे साहेब गटशिक्षण अधिकारी यांच्या व या संयुक्त जयंती महोत्सवाचे अध्यक्ष अनिल कांबळेजी, डॉक्टर राहुल कांबळेजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं कुठेही असा उपक्रम संपन्न झाला नसावा, इतका सुंदर उपक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. या उपक्रमामध्ये तालुक्यातून जवळपास 1,500 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झालेले आहेत आणि याचं उद्घाटन विद्यमान आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब यांच्या शुभ हस्ते होऊन विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यासाचा मूलमंत्र आपल्या डोळ्यासमोर ठेवावा आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं अभ्यास करून मोठं व्हावं. अभ्यासाचं महत्त्व विशद करताना तुकाराम महाराजांनी सांगितलं की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की अभ्यासासी काही सर्वता दुष्कर नाही, म्हणून तू मज ठाई अभ्यासे मिळ. तर असं हे आपल्याला अभ्यासाचं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रंथांचा अभ्यास केला म्हणून ते विश्वरत्न होऊ शकले. तर हीच प्रेरणा या विद्यार्थ्यांनी घ्यावी. DJ का वाजवणं किंवा मिरवणुका काढून महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यापेक्षा अनिल कांबळेजी, डॉक्टर राहुलजी, दशरथ लोहबंदे साहेब असतील, गौतम काळे सर असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा असा विचार झाला की आपण त्यापेक्षा ज्ञानाची एका अर्थानं दिवाळीच आपण या विचारांची दिवाळी, अविवेकाची काजळी गळावी आणि या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विवेकदीप उजळावा, अज्ञान दूर व्हावं आणि त्यांच्या मनामध्ये ज्ञानप्रकाश पडावा या सदहेतून हा सलग 18 तासाचा उपक्रम या ठिकाणी संपन्न केला गेलेला आहे. या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी होता आलं हे खरोखरच आम्ही आमच्या दृष्टीनं अत्यंत भाग्याचं मानतो आणि अशाच प्रकारे दरवर्षी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानंच नाही तर वेगवेगळ्या महापुरुषांनी जे जे काही विचार दिले त्या विचारानुरूप उपक्रम या भागामध्ये व्हावेत अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.